नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच 18 ते 24 या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील. गेल्या आठवड्यात जो काही पाऊस झाला गेल्या 7 दिवसात, त्यात सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे पावसाची नोंद झाल्या. त्यात त्या सिंधुदुर्ग गोव्याकडे थोडासा जोरदार पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्यातील इतर ठिकाणी हवामान प्रामुख्याने कोरडं पाहायला मिळाले. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर हिमालयावरती बर्फवृष्टी झालेली आहे आणि हा ताजा बर्फ तुम्हाला या ठिकाणी गुलाबी रंगात दिसत असेल. आणि उत्तरेकडचे थंड वारे राज्याकडे विदर्भाच्या मार्गाने हे पोहोचू लागलेले आहेत. अरबी समुद्रातले वारे जे होते ते फक्त आता दक्षिण भारतापुरतेच मर्यादित राहिलेले, सॉरी अरबी नाही, बंगालच्या उपसागरातले जे काही वारे होते ते फक्त दक्षिण भारतासाठीच मर्यादित राहिलेले आहेत. आणि उत्तरेकडच्या थंड वाऱ्याच्या प्रभावाखाली या आठवड्यात राज्यात थंडी वाढणार आहे. ढग नसल्यामुळे सुद्धा या आठवड्यात थंडी वाढणार आहे. ढगांचा थंडीचे काय संबंध आहे त्यावरचा व्हिडिओ आपण सकाळीच बनवलेला आहे, नसेल पाहिलं तर नक्की पाहून घ्या. या आठवड्यात पावसाची कसली एक शक्यता नाही आहे. सध्या ढगाळ वातावरण सुद्धा राज्यातील नाहीसं झालेलं आहे. फक्त सिंधुदुर्ग गोव्याकडे काही अंशी ढगाळ वातावरण दिसतंय, पण हे ढग विशेष काही ताकदीचे नाहीत. आणि संपूर्ण आठवड्यात आपल्याला राज्यात तापमानात हळूहळू घट पाहायला मिळेल, थंडी ही वाढणार आहे. साधारणतः विदर्भाचे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणी तापमान 12 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येऊ शकतं. तसेच नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे उत्तरेकडील काही भाग असतील, जळगावचा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा तापमान 12 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा विभागात जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही तापमान असेल साधारणतः 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास या आठवड्यात राहण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात हेच तापमान 13-14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पालघर, ठाण्याचे काही भाग असतील या ठिकाणी सुद्धा हे तापमान 14 ते 15 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकतंय. मात्र राहिलेले किनारपट्टीचे भाग असतील या ठिकाणी तापमान साधारणतः 19 ते 20 अंश सेल्सिअस, काही ठिकाणी 21-22पर्यंत सुद्धा तापमान या आठवड्यात राहील. बाकी पावसाची कसली एक शक्यता नाही. हवामान विभागाने सुद्धा पावसाचा अंदाज दिलेला नाही. IITMचा पुढील 7 दिवसाचा अंदाज जर पाहिला तर यातही 17 ते 23 नोव्हेंबर दरम्यान राज्यात कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.